Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh सामान्य परीक्षा इयत्ता सहावी विषय गणित यामध्ये आज आपण प्रकरण तीन भूमिती यातील तीन पॉईंट दोन कोन हा जो उपघटक आहे त्यातील व्यवसाय नंबर दोन आज आपण सॉल्व करणार आहोत. यापूर्वी आपण बरेचसे व्यवसाय सॉल्व करून सहावीचा पोर्शन पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी हा व्यवसाय राहिल्याचं लक्षात आणून दिलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आपण नेहमीच मुलांना सांगतो की जी मुलं छानपैकी उत्तरं देतात तर त्यांची नावं आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे मागील व्हिडिओमध्ये जे जे प्रश्न आपण विचारले होते त्यांची उत्तरे आरोही, समृद्धी, स्वरा, सोहम, अवनी, अनन्या, कल्याणी आणि संग्राम या विद्यार्थ्यांनी अतिशय छान पद्धतीने दिलेले आहेत. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. असाच अभ्यास करत राहा. चला तर आपण सुरुवात करूया व्यवसाय नंबर दोन. पाहते हा जो व्यवसाय आहे त्याच्या आधी आपण व्यवसाय नंबर एक सोडवलेला आहे आणि त्याच्या आधी आपण या धड्यामधील जे काही कन्सेप्ट आहेत ते व्यवस्थितपणे समजून दिलेले आहेत त्या आणि त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही त्याची पुन्हा उजळणी करा. पाहते हा स्वाध्याय सोडवण्यापूर्वी आपल्याला कोटिकोन म्हणजेच कॉम्प्लिमेंटरी अँगल, दुसरा पूरक कोन म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये आपण सप्लिमेंटरी अँगल म्हणतो, ह्या या ज्या कन्सेप्ट आहेत त्या आधी व्यवस्थित समजून घ्या. कोटिकोन म्हणजे काय, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना एकमेकाचे कोटिकोन म्हणतात आणि ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्यांना एकमेकाचे पूरक कोन म्हणजेच सप्लिमेंटरी अँगल म्हणतात. आता उदाहरणार्थ एक कोन जर सत्तर अंश असेल तर दुसरा किती येणार आहे, नव्वद मधून तो सत्तर वजा करायला लागणार, म्हणजेच किती येणार आहे, तो वीस येणार आहे. हे लक्षात घ्या. तसंच येथे जर एक कोन जर शंभर अंशाचा दिला असेल तर दुसरा कोन हा एकशे ऐंशी मधून आपल्याला शंभर वजा करावा लागेल, म्हणजेच उत्तर काय येणार आहे, ऐंशी इथं येणार आहे. हे झालं कोन दिला असेल तर. परंतु समजा कोन दिलाच नसेल, फॉर एक्झाम्पल एखादा कोन दिलेला नसेल आणि त्याचा कोटिकोन जर तुम्हाला काढायला सांगितला असेल तर ही सिंपल गोष्ट लक्षात घ्या, त्या कोनाचं माप आपण एक्स समजायचं म्हणजे एक्सचा कोटी कोन किती? तर आपण इथे पहा केलेलं आहे, दिलेला कोन काय करतो आपण नव्वद मधून वजा करतो. तसाच इथं आता एक्स दिलेला आहे, मग तो नव्वद मधून वजा करायचा, म्हणजे एक्सचा कोटी कोन नव्वद वजा एक्स. तसंच एक्सचा पूरक कोन एकशे ऐंशी वजा एक्स. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्याला सोडवताना त्याचा खूप फायदा होणार आहे. एक्सचा कोटिकोन नव्वद मधून तो वजा करायचा आणि एक्सचा पूरक कोन तो एकशे ऐंशी मधून वजा करायचा. हे लक्षात बसलं की तुम्हाला कोणतंही समीकरण बनवता येणार आहे. चला तर आपण पहिला प्रश्न घेऊया. सिक्स्टी सेवन डिग्री म्हणजे सदुसष्ट अंश मापाच्या कोटी कोनाच्या पूरक कोनाचे माप किती? आता बघा कोन कोणता दिलेला आहे, सदुसष्ट अंश मापाच्या कोटी कोनाच्या पूरक कोनाचे माप. आधी त्याचा आपण कोटी कोन काढून घेऊया आणि कोटी कोन काढायचा असेल तर काय करतो आपण, याला नव्वद मधून मायनस करतो. मग नव्वद मधून जर आपण त्याला वजा केलं तर उत्तर किती येणार आहे तर बघा तेवीस अंश. हा काय झाला, ह्याचा कोटी कोन झाला, म्हणजे या दोघांची बेरीज नव्वद येणार. मग काय विचारले पुढं, हे जे काही उत्तर येईल त्या कोटी कोनाच्या पूरक कोनाचे माप किती, म्हणजे हे उत्तर आलेले आपलं तेवीस आणि त्यांनी सांगितलंय याच्या पूरक कोनाचे माप किती. मग तुम्हाला माहिती आहे पूरक कोन म्हणजे सप्लिमेंटरी अँगल, तो काय करायला लागतो आपल्याला एकशे ऐंशी मधून तो वजा करायचा. मग एकशे ऐंशी मधून जर तेवीस वजा केले तर उत्तर किती येते बघा इथं सात, आठातून पाच गेले, तीन गेले पाच, एकशे सत्तावन्न अंश, म्हणजे option number three is the right answer. अतिशय सोपं आहे. काय केलं, सदुसष्ट अंश मापाचा आधी कोटिकोन काढला म्हणजे तो नव्वद मधून वजा केला, उत्तर आलं तेवीस. आणि याचा पूरक कोन विचारलेला आहे आणि पूरक कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, त्यामुळे एकशे ऐंशी मधून आपण तेवीस वजा केले, उत्तर आलं एकशे सत्तावन्न. इथे वेळ लागणार आहे समजून देण्यासाठी, परंतु कन्सेप्ट जर क्लिअर झाला तर तुम्ही काही मिनिटातच तो प्रश्न सोडवणार आहोत. पुढे पहा दुसरा प्रश्न, Angle A B C congruent angle P Q R म्हणजेच कोन ए बी सी एकरूप कोन पी क्यू आर आणि कोन पी क्यू आर एकरूप कोन डी ई एफ. जर पी क्यू आर जर एकशे पंधरा अंश असेल तर कोन ए बी सी हा कोन डी ई एफ सी एकरूप नाही, हे विधान कसे आहे? आता इथे नीट समजून घ्या, प्रश्न आधी समजून घ्यायचा. ए बी सी आणि पी क्यू आर हा एकरूप आहे, म्हणजे ए बी सी हा पहिला कोन हा पी क्यू आर बरोबर काय आहे? एकरूप आहे. ह्याला आपण पहिला कोन म्हणूया आणि ह्याला दुसरा कोन म्हणूया. ठीक आहे. पुढे काय सांगितलंय? हा पी क्यू आर हा पुन्हा कशाशी एकरूप आहे? डी ई एफ सी एकरूप आहे, म्हणजे तिसऱ्याशी. आता इथं सरळ काय दिसते? पहिला कोणाच पहिला कोन दुसऱ्या बरोबर एकरूप असेल आणि दुसरा कोन जर तिसऱ्या बरोबर एकरूप असेल म्हणजेच काय, याचं माप पन्नास असेल तर याचं पण किती असणार आहे? पन्नास असणार आहे. आणि ह्याचं पण किती असणार आहे? पन्नास असणार आहे. मग ह्याच्यावरून काय आपल्याला दिसून येतं की पहिला दुसऱ्या बरोबर एकरूप असेल, दुसरा तिसऱ्या बरोबर एकरूप असेल तर तिसरा ॲटोमॅटिक पहिल्याबरोबर एकरूप असणार आहे. आणि त्यांनी हेच विचारलेले आहे की कोन ए बी सी हा डी ई एफ सी एकरूप नाही हे विधान, म्हणजे हे नाही हे विधान काय येणार आहे? असत्य येणार आहे, म्हणजे चुकीचं येणार आहे, कारण तो एकरूप असायला हवा. मग काय बोललेलं आहे? नाही हे विधान असत्य आहे, हे आपलं उत्तर येणार आहे. मग दुसऱ्याचं उत्तर option number two is the right answer. एकरूप आहे असं बोललं असतं तर आपण सत्य आहे असं लिहिलं असतं, त्याच्यामुळे दुसऱ्याचं उत्तर option number two is the right answer. चला पुढचा प्रश्न आपण पाहूया. कोन पी क्यू आर बरोबर दीडशे अंश एकशे पन्नास अंश तर खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? आता पी क्यू आरचं माप किती दिलेलं आहे? एकशे पन्नास अंश दिलेलं आहे, म्हणजे ते कोटी कोनापेक्षा मोठे दिलेलं आहे. त्यांनी काय सांगितले? कोणते विधान सत्य नाही, त्याचा कोटिकोन काढता येईल. आता ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते ते एकमेकाचे कोटिकोन असतात आणि हा नव्वद पेक्षा मोठा आहे, त्याच्यामुळे त्याचा कोटिकोन काढता येईल. हे वाक्य चुकीचं आहे, म्हणजे सत्य नाही. म्हणजेच ऑप्शन नंबर वन हे त्याचं उत्तर आहे. पुढे जाण्याची बिलकुल गरज नाहीये. तरी पण पहा त्याचा विरुद्ध कोन काढता येईल, विरुद्ध कोन तर काढता येतोच कोणाचा पण. रेषीय जोडीतील कोन काढता येईल? हो काढता येईल, कारण त्याचं उत्तर एकशे पन्नास अधिक तीस एकशे ऐंशी म्हणजे तीस हे त्याचं उत्तर येईल. म्हणजे कोट रेषीय जोडीतील कोन काढता येईल. पूरक कोन काढता येईल? हो, पूरक कोन आणि रेषीय जोडीतील कोन हे सारखेच असतात, म्हणजे त्याचं पहिलं उत्तर हे आहे असत्य. तिसऱ्याचं उत्तर एक हे ऑप्शन आहे. चौथा पहा, एका कोनाचा पूरक कोन त्याच्या कोटी कोनाच्या तिप्पट आहे तर त्या कोनाचे माप किती? अतिशय सोपा आहे पहा इथे चौथा प्रश्न. अशा प्रकारचे प्रश्न भरपूर वेळा आलेले आहेत, त्याच्यामुळे हे प्रश्न आपण व्यवस्थित सोडवूया.
एका कोनाचा पूरक कोन त्याच्या कोटी कोनाच्या तिप्पट आहे. तर तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की जर दिला नसेल तर कशा पद्धतीने सोडवायचं. पहा, एका कोनाचा पूरक कोन, तो कोन आपण जर एक्स मानला तर त्याचा पूरक कोन, मग तुम्हाला सांगितलं मी एक्सचा पूरक कोन काय, एकशे ऐंशी वजा एक्स. ठीक आहे, हा इथपर्यंत आपण आलेलो आहोत. एका कोनाचा पूरक कोन म्हणजे हे इथपर्यंत आपण आलेलो आहोत. त्याच्या कोटी कोनाच्या तिप्पट आहे, मग ह्याच्या कोटी कोनाच्या, मग ह्याचा कोटी कोन किती येणार, नव्वद वजा एक्स. ठीक आहे, ह्याचा पूरक कोन आला एकशे ऐंशी वजा एक्स आणि कोटी कोन आला नव्वद वजा एक्स. मग कंडिशन काय दिलेली आहे, एका कोनाचा पूरक कोन, आपण पुन्हा तो मांडूया, म्हणजे काय आलेला तो एकशे ऐंशी वजा एक्स, हा त्याच्या कोटी कोनाच्या तिप्पट आहे. मग कोटी कोन किती आलाय, नव्वद वजा एक्स, त्याच्या तिप्पट आहे म्हणजे गुणिले तीन आहे. आता फक्त हे सोडवायचं. पाहायचं एकशे ऐंशी वजा एक्स बरोबर तीनने जर नव्वदला गुणलं तर दोनशे सत्तर वजा तीन एक्स. आता हे खूप सोपं झाले, आपली मुलं सहावीला आहेत त्याच्यामुळं हे कॅल्क्युलेशन त्यांच्यासाठी खूप सोपं आहे. पहा, एक काम करूया आता आपण, हे एकशे ऐंशी तिकडे घालूया म्हणजे दोनशे सत्तर वजा एकशे ऐंशी येतील आणि हा तीन एक्स काय करूया इकडे प्लस होईल. पहा नीट काय केलं, बिलकुल गडबड करू नका. हा मायनस होता, इकडे आल्यानंतर प्लस झाला आणि एकशे ऐंशी प्लस होते, इकडे आल्यानंतर मायनस झाले. फक्त आपण दिशा त्यांची डावी बाजू आणि उजवी बाजू चेंज केलेली आहे. पहा ह्याचं उत्तर किती येईल, इथं एक असतो, तीनातून एक गेला दोन एक्स, मोठ्याचं चिन्ह म्हणजे तो प्लस येईल. दोनशे सत्तर मधून एकशे ऐंशी गेले, राहिले नव्वद, म्हणजेच एक्स बरोबर नव्वद भागिले दोन म्हणजे उत्तर आलेलं आहे त्याचं पंचेचाळीस अंश म्हणजे फोर्टी फाय डिग्री. मग फोर्टी फाय डिग्री कुठे आहे ऑप्शनमध्ये, तर ऑप्शन दुसरा हे त्याचं उत्तर आहे. पहा पूर्ण एकदा सेटअप पाहून घ्या व्यवस्थित कसं सोडवलं ते. हा प्रश्न बऱ्याच वेळा आलेला आहे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर, कुठे गेला तो ऑप्शन, ऑप्शन नंबर टू, चौथ्याचं उत्तर. पहा पुढचा प्रश्न पहा, त्याच टाईपमधला प्रश्न आहे. एका कोनाचा कोटिकोन त्याच्या सतरा पटी एवढा आहे तर त्याचा पूरक कोन त्याच्या किती पट असेल. जरी प्रश्न उलटा पुलटा दिलेला असला, वाढवला असला तरी बिलकुल गोंधळ करायचा नाही, कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायच्या. प्रश्नाला फोडायचं. एका कोनाचा कोटी कोन, बघा एका कोनाचा म्हणजे तो कोन मानला आपण एक्स, कोटी कोन, ह्याचा कोटी कोन किती येणार नव्वद वजा एक्स.
म्हणजे बघा एका कोनाचा कोटी कोन, ओके, त्याच्या सतरा पटी एवढा आहे, याच्यात सतरा पटी एवढा आहे, म्हणजे ह्यालाच सतराने गुणायचं आहे. म्हणजे इथंच समीकरण तयार झालं. इथपर्यंत आपण आलेलो आहोत. चला हेच आधी सोडून घेऊया. सतरा एक्स बरोबर नव्वद वजा एक्स. मग सतरा एक्स हा जो एक इथं एक्सला एक असतो, हा जर इकडं आला तर तो काय होणार आहे, प्लस होणार आहे, is equal to ninety degree. So अठरा एक्स बरोबर नव्वद. अंक हे कधी इंग्रजीत कधी मराठीत बोलले जातात तेवढं तुम्ही समजून घ्या. उत्तर किती येणार आहे, x is equal to five, अठरा पाचशे नव्वद, म्हणजे एक्सची किंमत काय आली, पाच आलेली आहे. इथपर्यंत आपण आलेलो होतो. तर त्याचा पूरक कोन म्हणजे कोणाचा, याचा पूरक कोन म्हणजे पाचचा पूरक कोन. आता पूरक कोन काढताना आपण काय करतो, एकशे ऐंशी मधून त्याला वजा करतो. म्हणजे पाचला जर एकशे ऐंशी मधून वजा केलं तर उत्तर किती येणार आहे, एकशे पंच्याहत्तर हे उत्तर येणार आहे. आता काय बोलले, त्याचा पूरक कोन म्हणजे याचा पूरक कोन किती आला, एकशे पंच्याहत्तर. त्याच्या किती पट आहे म्हणजे याच्या किती पट आहे, म्हणजेच पाचला कितीने गुणल्यानंतर एकशे पंच्याहत्तर येतं, म्हणजेच एकशे पंच्याहत्तरला आपण पाचने जर भागलं तर पाच एक पाच त्रिक पंधरा, खाली राहिले दोन आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे उत्तर किती येणार आहे, पस्तीस पट. म्हणजे त्याच्या पस्तीस पट हा त्याचा काय आहे, पूरक कोन आहे. म्हणजे पस्तीस कुठे आहे तर ऑप्शन नंबर टू मध्ये आहे, म्हणून पाचव्याचं उत्तर ऑप्शन नंबर टू. इथं स्पष्टीकरण देताना खूप वेळ लागतो, ठीक आहे, परंतु कन्सेप्ट समजणं खूप महत्वाचं आहे आणि एकदा कन्सेप्ट समजलं की तुम्ही ते पटापट सोडवणार आहात. पहा आता सहावा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून एक्स ची किंमत काढा. म्हणजे ह्या एक्स ची आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे. रेषा एल समांतर रेषा एम. आता हे पहा, ही जर आकृती पाहिली आपण तर इथं किती आहे, फिफ्टी डिग्री, आणि येथे सुद्धा म्हणजे हे एकमेकाचे संगत कोन आहेत, म्हणजे त्याला करस्पॉन्डिंग अँगल असं म्हणतात इंग्रजीमध्ये. हा जर पन्नास असेल तर हा सुद्धा किती येणार आहे, पन्नास अंश येणार आहे. ठीक आहे. आणि हे जे कोन आहेत हे एकमेकांचे कसे असतात, रेषीय जोडीतील कोन म्हणजे अँगल्स इन लिनियर पेअर असतात, म्हणजेच पूरक कोन सुद्धा म्हणू शकतो. आणि यांची बेरीज काय असते, एकशे ऐंशी बेरीज असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे हा पण ह्या दोघांची बेरीज एकशे पन्नास हवी, म्हणजे हा आहे पन्नास आणि मग हा किती असेल, म्हणजे एकशे ऐंशी मधून जर पन्नास वजा केले तर ह्याचं उत्तर बरोबर येणार आहे. मग एकशे ऐंशी मधून जर पन्नास वजा केले तर एकशे तीस उत्तर येणार आहे. डायरेक्ट ते तोंडी आपल्याला येणार आहे. म्हणजे सहाव्याचं उत्तर option number two is the right answer, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीचे जे कोन असतात हे किंवा अशा पद्धतीचे हे हे एकमेकाचे रेषीय जोडीतील कोन किंवा पूरक कोन असतात, त्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, हे लक्षात ठेवा. पुढे पहा सातवा प्रश्न, सहाव्याचं उत्तर आपण ऑप्शन नंबर टू सांगितलेलं आहे. सातवा पहा, सोबतच्या आकृतीमध्ये रेषा ई एफ समांतर रेषा सी डी असेल तर एकशे ऐंशी अंश वजा measure of angle C B A बरोबर किती, म्हणजे measure of angle C B A हा सुद्धा आपल्याला विचारलेला आहे. आता प्रश्न नीट पहा, आपला टार्गेट काय आहे, one eighty degree minus measure of angle C B A ह्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. आता इथे पहा, आधी आपल्याला सी बी ए काढावं लागेल आणि तो एकशे ऐंशी मधून वजा करायला लागेल. आता इथं जर पाहिलं तर हा जो अँगल आहे आणि हा अँगल हे एकमेकाचे संगत कोन आहेत, म्हणजेच करस्पॉन्डिंग अँगल, आणि करस्पॉन्डिंग अँगल हे सेम असतात, त्याच्यामुळे हा वन हंड्रेड एट असेल तर हा पण वन हंड्रेड एट असेल. ठीक आहे, मग आपल्याला काय विचारलंय, one hundred eighty minus measure of angle C B A, म्हणजे सी बी ए ह्याचं माप किती झालं वन हंड्रेड एट. मग यांची जर वजाबाकी केली तर ते किती किती येणार आहे सेवन्टी टू. इतकं ते सोपं आहे. ऑप्शन नंबर थ्री हे त्याचं उत्तर आहे. पुढे पहा आठवा प्रश्न, संलग्न कोनाची जोडी खालीलपैकी कोणती आहे. आता इथं जर नीट तुम्ही पाहिलं तर संलग्न कोन जर आपण इथं व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर डायरेक्ट चौथा प्रश्न, चौथा ऑप्शन त्याचं उत्तर आहे, त्यामुळे तिथे जास्त डोकं लावण्याची गरज नाही, अतिशय सोपं आहे. संलग्न कोन हे त्याचं option number four is the right answer, तिथे जास्त डिस्कशन करायची गरज नाहीये. पुढे पहा नववा प्रश्न, रेषा ए बी समांतर रेषा सी डी असून पी क्यू ही त्याची छेदिका आहे तर व्युत्क्रम कोनाच्या किती जोड्या तयार होतील. आता रेषा ए बी आणि रेषा सी डी ह्या समांतर असून म्हणजेच पॅरलल असून त्यांची पी क्यू ही छेदिका आहे, ही जी पी क्यू आहे ही त्यांची छेदिका आहे असं विचारलेलं आहे. तर व्युत्क्रम कोनाच्या किती जोड्या तयार होतील. आता व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, अल्टरनेटिव्ह अँगल म्हणतो. मग अल्टरनेटिव्ह अँगल कुठे तयार होतात बघा, येथे येथे हा एक आणि हा दुसरा, म्हणजे ही दोनच तयार होतात, म्हणजे ही एक जोड जोडी आणि ही एक जोडी, म्हणजे एकूण किती जोड्या तयार झाल्या, दोन जोड्या तयार झाल्या. मग दोन कुठे आहे तर ऑप्शन नंबर चार मध्ये आहे. पण नवव्याचं उत्तर option number four is the right answer. Alternative angle किती तयार झाले, दोन जोड्या दोन तयार झालेल्या आहेत. दहावा प्रश्न पहा, <clears throat> सोबतच्या आकृतीत अँगल आर एस डी म्हणजे कुठे गेला आर एस डी हा एक्स प्लस ट्वेंटी डिग्री आहे. अँगल बी एस आर हा two x plus ten degree आहे. तर measure of angle A R P बरोबर किती, म्हणजे ए आर पी म्हणजे हा आपल्याला अँगल काढायचा आहे. आता इथं जर आपण नीट पाहिलं तर पुन्हा तेच पहा, वरच्या प्रश्नामध्ये जसं आपण सांगितलं होतं, वरच्या प्रश्नामध्ये काय ते वरच्या प्रश्नामध्ये जसं आपण सांगितलं होतं की हे एकमेकाचे संगत कोन आहेत म्हणजे करस्पॉन्डिंग अँगल आहेत, तसेच हे सुद्धा एकमेकाचे काय आहेत, करस्पॉन्डिंग अँगल आहेत आणि यांची मापं काय असणार आहेत, सारखी असणार आहेत. म्हणजे हा सुद्धा किती असणार आहे, टू एक्स प्लस टेनच असणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे ह्याचं जे माप असेल तेच ह्याचं माप असणार आहे. ठीक आहे, मग येथे पहा हा एक अँगल दिलेला आहे आणि हा एक अँगल दिलेला आहे आणि तुम्हाला सुरुवातीलाच वरती सांगितलं होतं हे जे दोन अँगल आहेत ते एकमेकाचे पूरक कोन असतात म्हणजे सप्लिमेंटरी अँगल असतात आणि पूरक कोनांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. मग ह्या दोघांची बेरीज किती येणार आहे, एकशे ऐंशी अंश. मग चला तर आपण सोडवूया. काय, टू एक्स प्लस टेन हा एक अँगल आणि एक्स प्लस ट्वेंटी हा एक अँगल, यांची बेरीज किती येणार आहे, एकशे ऐंशी अंश येणार आहे. चला सोडवून घेऊया आपण. ह्याला कंसातून बाहेर काढूया. हा टू एक्स आणि एक्स किती झाला, थ्री एक्स प्लस वीस अधिक दहा अधिक वीस किती झाले, तीस, बरोबर एकशे ऐंशी अंश. ठीक आहे, तर तीन एक्स हा तीस इकडे जाऊन काय होणार आहे, वजा होणार आहे, म्हणजेच किती येणार आहे, three x is equal to one fifty. So x is equal to तीन इकडे गुणिले तिकडे जाऊन भागिले होणार आहेत, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, शून्य. एक्सची व्हॅल्यू किती येणार आहे, पन्नास व्हॅल्यू येणार आहे. मग एक्सची व्हॅल्यू पन्नास आलेली आहे, म्हणजे आपल्याला काय काढायची, ह्याची व्हॅल्यू काढायची ह्या अँगलची, आणि हा अँगल किती आहे, टू एक्स प्लस टेन आहे. मग एक्सच्या जागेवर काय करूया आपण, पन्नास टाकूया, इथं गुणाकार असतं, एक्सच्या जागेवर पन्नास अधिक दहा म्हणजे किती येणार आहे इथं, पन्नास दुने शंभर अधिक दहा म्हणजे किती येणार आहे, एकशे दहा अंश येणार आहे. मग एकशे दहा हा आला म्हणजेच हा एकशे दहा आला, म्हणजेच एकशे दहा कुठे, ऑप्शन नंबर टू मध्ये आहे, म्हणून दहाव्याचं उत्तर option number two is the right answer. पुढे पहा अकरावा प्रश्न, खालील मापातील कोणता कोन प्रविशाल कोन आहे? आता प्रविशाल कोन म्हणजे मला वाटतं रिफ्लेक्स अँगल, आणि तो तर अतिशय सोपा कन्सेप्ट आहे. पहा रिफ्लेक्स अँगल हा एकशे ऐंशीपेक्षा मोठा आणि तीनशे साठपेक्षा लहान आहे. त्यासाठी मी तुम्हाला आधीच सांगितलं, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्यवसाय दिलेला आहे तो आधी तुम्ही पहा, म्हणजे हे सगळे कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर होतील. प्रविशाल कोन एकशे ऐंशीपेक्षा मोठा आणि तीनशे साठपेक्षा लहान. मग एकशे ऐंशीपेक्षा मोठे कोणते आहेत इथं? दोनशे पन्नास आणि तीनशे पाच, म्हणजे हेच त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री आणि ऑप्शन नंबर फोर. पुढे पहा, कोन व त्याचा प्रकार यांची योग्य जोडी निवडा. दोन अचूक पर्याय निवडा, म्हणजे दोन आपल्याला पर्याय निवडायचे आहेत. एकशे ऐंशी अंश पूर्ण कोन, एकशे ऐंशी अंशला पूर्ण कोन म्हणतात. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय सांगितले, दोन अचूक पर्याय निवडा. एकशे सॉरी एकशे ऐंशी अंश पूर्ण कोन, एकशे ऐंशी अंशाला पूर्ण कोन म्हणत नाही, तीनशे साठ अंशाला पूर्ण कोन म्हणतात, एकशे ऐंशी अंशला सरळ कोन म्हणतात, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. दोनशे चाळीस अंश प्रविशाल कोन, एकशे प्रविशाल कोन हा एकशे ऐंशी पेक्षा मोठा असतो, म्हणजे हा बरोबर आहे. शून्य कोन हा शून्यच कोन आहे, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. आणि तीनशे साठ अंश सरळ कोन नाही, तर ह्याला पूर्ण कोन म्हणतात, म्हणजे हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. ऑप्शन नंबर दोन आणि ऑप्शन नंबर तीन हे बरोबर आहेत, म्हणजे बारावीचं उत्तर option number two and option number three is the right answer. पुढे पहा, दिलेल्या कोनाच्या मापा एवढे माप असणारा कोन काढण्यासाठी खालीलपैकी कोणते साधन वापरतात? आता जनरली कोन आपल्याला जर काढायचा असेल तर आपण काय वापरतो? कर्कटक वापरतो का? बिलकुल नाही. कंपास वापरतो का? हो, कंपास शिवाय आपल्याला कोन काढताच येणार नाही. गुन्हे वापरतो का? नाही. मोजपट्टी आणि कोन मापक, म्हणजे ऑप्शन नंबर टू आणि ऑप्शन नंबर फोर हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी लघु कोनाची आकृती कोणती? आता लघु कोनाची आकृती आपल्याला शोधायची आहे. तर लघु कोन म्हणजेच ॲक्यूट अँगल, आणि हा प्रश्न नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी आहे. दोन अचूक पर्याय आपल्याला शोधायचे आहेत. तुम्ही काय करायचंय, ह्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि नेहमीप्रमाणे तुमचं नाव लिहायचं आहे, जेणेकरून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव जाहीर करू. आशा करतो की या व्हिडिओमधील सर्व कन्सेप्ट तुम्हाला छानपैकी कळालेले असतील. व्हिडिओ जर आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि जी मुलं मंथनला बसलेली आहेत त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. धन्यवाद.